ड्रग्ज प्रकरणातला फरार आरोपी gabbar jamadar याचे अनेक वादग्रस्त कारनामे एबीपी माझाच्या हाती लागले. MD drugs विक्री प्रकरणात अकोल्यातल्या खदान पोलिसांनी बुधवारी दोघांना अटक केली. mohammad yasin mohammad asif आणि mustak khan hadiq khan असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. त्यांच्याकडून दोन लाख तीस हजार रुपयांचं MD drugs जप्त करण्यात आलं. तिसरा आरोपी gabbar jamadar हा फरार झालाय. अटकेतील मोहम्मद यासिन हा आरोपी बीएएमएसच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आहे. तर फरार आरोपी gabbar jamadar हा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याची माहिती समोर येते. मात्र वंचित बहुजन आघाडीने गब्बर जमादारशी पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. दुसरीकडे गब्बरचे आमदार abdul sattar यांच्यासोबतचे फोटोही समोर आले आहेत.
प्रतिबंधित असलेला MD drugs आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटी क्वांटिटीचा असून त्याचं व एकूण वजन शेहेचाळीस ग्रॅम तीस मिलीग्रॅम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती दोन लाख तीस हजार. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसा